नमस्कार, मी tushar kohle. मूड महाराष्ट्राचा या विशेष कार्यक्रमात आज आपण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते आणि मतदारांचा नेमका काय मूड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या कार्यक्रमासाठी जे मान्यवर लाभले त्यांचा सुरुवातीला परिचय करून घेऊया. काँग्रेसकडनं जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतडे आहे, भारतीय जनता पक्षाकडनं जिल्हा परिषदचे अध्यक्ष देवराव भोंगडे आहे, तर भरिपाकडून जयदीप खोब्रागडे आहे, सोबतच BRSP कडनं राजू झोडे आहे. एकंदरीत या सर्व मान्यवरांचं स्वागत आहे. सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं करूया, कारण की हंसराज अहिरच्या रूपाने गृहराज्यमंत्री केंद्राचे ते इथले प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे मागच्या 5 वर्षामध्ये चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय विकासाची कामं झाली हे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल?
गेल्या 4.5 वर्षामध्ये या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी देशाचे केंद्रीय गृहमंत्री हंसराजजी अहिर यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विविध विभागामध्ये निधी खेचून आणला. मग यामध्ये प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये 5000 लोकांना वेकोलीमध्ये नोकरी मिळाली. ज्या ठिकाणी 300 कोटी रुपये मिळायचे त्या ठिकाणी 1500 कोटी रुपये अनुदान हे त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना मिळालं. CRF केंद्रीय रस्ता निधीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये रस्त्याचे मोठे जाळे विणले, अनेक नॅशनल हायवे या भागामध्ये आणले. सिंचनाचा प्रकल्प जे आपल्या वरोऱ्यामध्ये दिंडोरा बॅरेज आहे तो प्रकल्प पूर्णत्वाच्या मार्गात आहे. गोसीखुर्दच्या माध्यमातून जो प्रकल्प रखडलेला होता या प्रकल्पासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला. या जिल्ह्यामध्ये जनधन योजनेच्या माध्यमातून गोरगरिबांना बँकेशी जोडलं, उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लाभार्थी आपण केले. मतदारसंघामध्ये सिपेटच्या माध्यमातून जे नवीन तरुण आहे त्यांना तंत्रज्ञानाच्या माध्यमातून त्यांना रोजगार सुद्धा आपण या भागामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिला. या जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी एकीकडे केंद्र सरकारच्या माध्यमातून हंसराजजी अहिर आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारजी या दोघांच्याही माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला एक वेगळी गती मिळाली.
ठीक आहे, म्हणजे मागच्या 5 वर्षात विकासाची गंगा या मतदारसंघामध्ये वाहली असा दावा भारतीय जनता पक्षाने केलेला आहे. काँग्रेसला तो दावा मान्य आहे का हे आपण काँग्रेसकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, 5 वर्षात खरंच मतदारसंघाचा विकास झाला?
नाही, आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की केंद्रीय मंत्र्यांनी जे आता आमचे मित्र बोलत होते, मला एवढंच या ठिकाणी म्हणायचं आहे की या जिल्ह्यामध्ये, या लोकसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे आणि मागील 20 वर्षामध्ये आमचा प्रश्न आहे केंद्रीय मंत्र्यांना की मागील 20 वर्षामध्ये आपण किती उद्योग या जिल्ह्याला दिलेले आहे. 15 वर्ष
आपण भाजपकडनं जाणून घेऊया, मागील 20 वर्षात कोणता उद्योग तुम्ही दिला की असं मतदारसंघातल्या तरुण रोजगाराला हाती रोजगार मिळाला?
मागील 20 वर्षापैकी 15 वर्ष आमचे मित्र प्रकाशजी देवतळे यांच्या congress पक्षाचं सरकार होतं. या जिल्ह्यामध्ये या उद्योगांना बंदी आणण्याचं काम यांच्या सरकारने केलं. जयराम रमेश यांनी तेव्हा विधेयक आणलं होतं, त्या विधेयकाला दुरुस्ती करण्याचं काम हंसराज अहिर यांच्या माध्यमातून झालं. आम्ही 4.5 वर्षामध्ये काम करतो, पण या 4.5 वर्षामध्ये सिपेट सारख्या योजनेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील तरुणांना एक चांगला रोजगार या माध्यमातून उपलब्ध करून दिला. आमचं सरकारचं ध्येय आहे, आम्हाला नोकरी मागणारे हात नाही तर नोकरी देणारे हात तयार करायचे आहे. मग मुद्रा योजनेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात तरुणांना आम्ही स्वतःच्या पायावर उभं केलं. येणाऱ्या कालखंडामध्ये आमचा विद्यार्थी हा सर्व भागात पोहोचला पाहिजे यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध योजनेच्या माध्यमातून तरुणांना आम्ही न्याय देत आहोत.
ते म्हणतात की मागच्या 20 वर्षामध्ये जर का तुमची सत्ता होती तर मग तुम्ही काय केलं?
नाही, यांनी आता आमचे मित्र जे भोंगळे साहेब बोलले त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतंय की जे जयराम रमेश यांचा ज्यांनी त्यांनी उल्लेख केला तो या संदर्भातला उल्लेख आहे की या ठिकाणी लोहारामध्ये जी खाण तयार बनणार होती, कोळसा खदान जी बनणार होती, त्या कोळसा खदानीला पोल्युशनचा विरोध होता, प्रदूषणाचा विरोध होता, म्हणून जे आहे ती खदान जी आहे जयराम रमेश साहेबांनी जे आहे इथून शिफ्ट करून जे आहे दुसरीकडे पाठवलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात जे उद्योग आता सुरू आहे ते सुद्धा जे आहे सिक युनिट म्हणून या जिल्ह्यामध्ये आता सुरू आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठे लोक बेरोजगार झालेले आहे. आता राहिला प्रश्न जे आहे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये निधी आणलेला आहे, केंद्राकडून काय निधी आलेला आहे गोसीखुर्दच्या संदर्भात आमच्या मित्रांना ठाऊक राहायला पाहिजे की गोसीखुर्द प्रकल्पच हा congress पक्षाने आणलेला होता आणि मागील 15 वर्षामध्ये जवळजवळ 5000 कोटीच्या वरती ज्यावेळेस काँग्रेसची सरकार होती तेव्हा कुठे ते आज त्या नहराचं पाणी जो आहे या आमच्या सिंदेवाही आणि मूल तालुक्यापर्यंत त्याच्या कॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्याला मिळते आहे.
येतो मी तुमच्याकडे येतो. BRSP ला नेमकं काय वाटतं हे जाणून घ्या. 5 वर्षात खरंच मतदारसंघाचा विकास झाला?
मागच्या 25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये जे पालकमंत्री आहेत ते निवडून येतात. मागची चौथी टर्म हंसराजजी अहिरची आहे. या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये हजारच्या जवळपास शेतकरी 817 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलेही असे ठोस पाऊल भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार आणि खासदार मागच्या अनेक वर्षापासून केलेले नाही. सोबतच chandrapur जिल्ह्यामध्ये हा औद्योगिक जिल्हा सुद्धा आहे. 1,07,000 बेरोजगार आजच्या घडीला बेरोजगार आहे, सुशिक्षित. मागच्या 4.5 वर्षामध्ये 13,000च्या वरती कामगारांना काढण्यात आलं, अनेक कंपन्या बंद पडलेल्या आहेत. यावरती भारतीय जनता पक्षाने ठोस पावलं उचललेले नाही. मुद्रा लोन फक्त थातूर मातूरच्या पद्धतीने सुरू आहे. मुद्रा लोन इतर लोकांना देण्यासाठी कटिबद्ध आहे.
राष्ट्रीयकृत बँकांकडनं सर्वसामान्य बेरोजगार युवकांना ते लोन मिळत नाही.
शेतकरी पुढे गेला पाहिजे यासाठी सरकार काम करत आहे, पण 4.5 वर्षामध्ये आभाळ एवढं फाटलेलं आहे की आम्हाला ठिगरं लावता लावता वेळ लागत आहे. पण या जिल्ह्यातल्या, या देशातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता मिनिमम सपोर्ट व्हॅल्यू जे गेल्या अनेक वर्षापासून स्वातंत्र्य प्राप्तीनंतर या देशातील शेतकऱ्यांची मागणी होती, आम्हाला मिनिमम मूल्य मिळालं पाहिजे. मग या शेतकऱ्याच्या उत्पन्नाला दीडपट भाव देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलं. या ठिकाणी उल्लेख झाला शेतकऱ्यांबद्दल, मी सांगतो की प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री सिंचाई योजना या माध्यमातून शेतकऱ्यांना आम्ही न्याय देतो. ज्या स्वामीनाथनचा उल्लेख हे वारंवार करत होते, स्वामीनाथन आयोगाने 2009 मध्येच आपला रिपोर्ट दिला होता, पण त्या आयोगाचं अंमलबजावणी करण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केलं आणि या देशातल्या शेतकऱ्यांना खरा न्याय देण्याचा प्रयत्न झाला.
भरीपा बहुजन महासंघाला काय वाटतं एकंदर? खरंच 5 वर्षामध्ये मतदारसंघाचा विकास झाला, म्हणजे काँग्रेसचे दावे वेगळे आहे, भारतीय जनता पक्षाचे दावे वेगळे आहे, नेमकं तुम्हाला काय वाटतं कोण खरं बोलतो आणि एकंदरीतच 5 वर्षाचा जर बघायचं झालं खरंच विकास झाला?
नक्कीच नाही. या ठिकाणी congress असेल की bjp असेल, या दोघांचंही काम असंच आहे की बा इथला जो नागरिक आहे तो नागरिक मेला तरी चालेल, मात्र ठेकेदार जगला पाहिजे. आत्ताची जी योजना bjp सरकारने या ठिकाणी आणली, रस्ते यांनीच बांधले, मात्र त्या रस्त्याच्या अतिशय मधोमधातून अमृत योजनेच्या नावाने पाईपलाईन टाकली आणि मित्रांनो त्या ठिकाणी सगळेच्या सगळे रस्ते बेजार केले. दुसरी एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की chandrapur चं बस स्टँड मान्य आहे, मागच्या 2 वर्षाआधी 2 करोडचं तिथं काम झालं आणि पुन्हा 16 करोड ते पाडून पुन्हा 16 करोडचं काम त्या ठिकाणी देण्यात आलं. बल्लारशाचंही तसंच आहे. मला इथल्या बीजेपीच्या दोनही आमदार आणि खासदारांना विचारायचं आहे की बा ती बस कधी सुधरवणार आहात? बस स्टँड तर सुधरवत चाललेले आहेत, बसमध्ये म्हणजे तिथं झोपायसाठी वेळ आहे का? नक्कीच माझ्या मते ती जी सुविधा आहे ती सुविधा आम्ही जर करत असू तर एक
ठीक आहे. सामान्य मतदारांना काय वाटतं, म्हणजे बऱ्याच पक्षाचे कार्यकर्ते आहे, पण मतदार आणि कार्यकर्ते म्हणून त्यांना काय वाटतं एकंदरीत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, म्हणजे एकंदरीत 5 वर्षामध्ये खरंच मतदारसंघाचा विकास झाला?
5 वर्षात एकही मतदार विकास नाही. मी माननीय आमदार साहेबांना म्हणजे पालकमंत्र्यांना विचारतो आहो, 2005मध्ये पेन्शन योजनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना जे पेन्शन योजना आम्ही आल्या याच्यावर आल्यानंतर सत्तेवर आल्यानंतर चालू करणार होती, त्याचं काय झालं हेच अजून समजलं नाही.
सत्तेवर आल्यानंतर काय झालं हेच कळलं नाही. तुम्ही सांगा, 5 वर्षात खरंच मतदारसंघाचा विकास झाला?
विकास फक्त वाडावाडामध्ये थोडे बहुत कामं झालेले आहे, पण chandrapur शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला पाहिजे तो विकास झालेला नाही. आत्ताच पाण्याबद्दल बोललेले आहे, वाडामध्ये छोटे कामं केलेला विकास नाही म्हणल्या जात. तो नगरसेवक निवडून तो विकास करतोच सर्वसाधारण निधीमधून, पण गावामध्ये जो मोठे मोठे रोड आहे, आता इलेक्शन जवळ आलेला आहे म्हणून ते रोडाचे काम सुरू केलेले आहे आणि त्या खड्ड्यामुळे लोक पडतात आणि जीवाची हानी होत आहे.
शहरी विकास झाला पण ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष आहे असं काही मतदारांना किंवा कार्यकर्त्यांना वाटतं. मला एक सांगा, काय वाटतं तुम्हाला?
पूर्ण गावागावामध्ये जल योजना म्हणजे ते पाण्याचे जे डब्बे लावले त्यांनी, शुद्ध पाण्याचे डब्बे, ते RO सगळ्या मशीन या chandrapur जिल्ह्यामध्ये जिथे कुठे लावल्या त्या लावल्याच्या लगेचच एक महिन्यामध्ये त्या पाण्याच्या मशीन सगळ्या बंद पडलेल्या.
कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतंय की सर्वांगीण विकास होत आहे. आपण पाहता की मेडिकल कॉलेज आहे, कॅन्सर हॉस्पिटल आहे, सोबत APJ Abdul Kalam garden आहे, बॉटनिकल गार्डन आहे. मी सांगत गेलो तर अर्धा तास मी कंटिन्यू तुम्हाला कामं सांगू शकतो. एवढे कंटिन्यू कामं नाही का chandrapur शहरात चालू आहे. तुम्ही ज्या रस्त्याने आता आला असेल त्याचं दुतर्फा सौंदर्यीकरण चालू आहे. जिकडे पाहतो तिकडे आपण आपल्याला विकासच विकासच आणि विकासच दिसत आहे.
ठीक आहे, म्हणजे जो भारतीय जनता पक्षावर जो आरोप होत आहे की कुठेतरी शहराचा विकास झालेला आहे असं म्हणणं आहे. एक मिनिट, शहराचा जो विकास झालेला आहे या संदर्भात सुरुवातीला आपण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून विचारून घेऊया. तुमच्यावर जो आरोप होता की शहराचा विकास झालेला आहे,
विरोधी पक्षाच्या लोकांनी आपल्या डोळ्यावर विरोधाचा चष्मा घातला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, या जिल्ह्यातला विकास यांना दिसत नाही. या देशाच्या स्वातंत्र्याच्या 70 वर्षाच्या कालखंडामध्ये या chandrapur जिल्ह्यामध्ये साधारणतः 6000 करोड रुपयाच्या वरची विकासाची कामं या ठिकाणी सुरू आहे.
6,000 करोड
या ठिकाणी आमच्या मित्रांनी सांगितलं की उज्ज्वला गॅस 92,000 लोकांना या जिल्ह्यात उज्ज्वला गॅस मिळाला, 92,000. या जिल्ह्याचा विकास व्हायसाठी आदरणीय सुधीरजी मुनगंटीवार यांनी या जिल्ह्यामध्ये medical college, cancer hospital, APJ Abdul Kalam garden, botanical garden या chandrapurच्या विकासासाठी प्रत्येक आम्ही या ठिकाणी अमृत योजना या शहरातील लोकांना पिण्याचं पाणी द्यायसाठी आहे. मला सांगा, एखादं जेव्हा तुम्ही नवीन घर बांधता तर तेव्हा त्या घरात तुम्हाला सेटल व्हायला 2-3 महिने लागते. 300 कोटी रुपयाची योजना केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या माध्यमात त्या भागात सुरू आहे. एकीकडे केंद्राच्या माध्यमातून हंसराज भैया अनेक नवीन आम्ही रेल्वे गाड्या मंजूर केल्या, रेल्वे गाड्यांचे स्टॉपेज मंजूर केले. अनेक केंद्र सरकारच्या माध्यमातून जी काही कामं आहे ते आदरणीय हंसराजजी अहिर करताय आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कधी नव्हे एवढा देशातल्या 712 जिल्ह्यामध्ये सर्वात सुंदर जिल्हा म्हणून येणाऱ्या 4 ते 6 महिन्यामध्ये chandrapur जिल्हा हा नावारूपास आल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे मागच्या जर का एकंदरीत या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास बघितला तर मागच्या 4.5 वर्षामध्ये जो सर्वात विकास झाला असा भारतीय जनता पक्षाचा दावा आहे. काँग्रेसला काय वाटतं?
मी या ठिकाणी एक गोष्ट सांगणार की काँग्रेसच्या याच्यामध्ये स्वर्गीय इंदिराजी गांधींनी देशामध्ये जे आहे या राष्ट्रीयकृत ज्या खदानी आहे त्या इथे रोजगार मिळाला पाहिजे, त्या माध्यमातून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून WCLच्या माध्यमातून ज्या खदानी बनवलेल्या होत्या तिथे अनेक लाखो लोकांना रोजगार मिळाला. परंतु आज परिस्थिती अशी आहे की मागील 4.5 वर्षामध्ये ज्या वेळेपासून भाजपाचं सरकार केंद्रात आलेलं आहे तेव्हापासून जवळजवळ या नागपूर विभागामध्ये 13 पैकी 11 खाणीला जे आहे खाजगीकरण करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी मोठे मोठे कंत्राटदार मोठ्या मोठ्या मशिनीनी ते सगळे माइन्सचं काम सुरू आहे, परंतु त्या ठिकाणी कोणालाही रोजगार मिळणं म्हणजे असंभव झालेला आहे. आणि त्याकरता सुद्धा जे आहे या ठिकाणी काँग्रेसने जे आहे अनेक आंदोलनं केलेली आहे. त्यामध्ये जे आहे आता अशी परिस्थिती आहे की आता प्रायव्हेट खाणीतून जे आहे मोठ्या प्रमाणात कोळसा चोरीला चाललेला आहे.
मला मान्य आहे भाजपचे सर्व दावे.
भारतीय जनता पक्षाने प्रधानमंत्री पीक विमाबद्दल जे मांडणी केली, पीक विमा अत्यंत फसवी आहे. या पीक विम्याच्या माध्यमातून एकही शेतकऱ्याला कंपन्सेशन मिळालेलं नाही आहे. सोबतच शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना जे राबवलेल्या आहे, स्वावलंबी योजना, गैर आदिवासी योजना, आदिवासी योजना हे 2% सुद्धा राबवण्यात आलेलं नाही. शेतकऱ्याच्या पाठीत खंजर खुपसण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केले आहे.
जर का बघायचं झालं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील अनेक असे प्रश्न आहे. महत्त्वाचा विषय प्रदूषणाचा प्रश्न आहे. इथे वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर मूळ चंद्रपूर लोकसभाचा कार्यक्रम हा असाच सुरू राहणार आहे. पाहत रहा जय महाराष्ट्र न्यूज. ब्रेक नंतर मूड महाराष्ट्राच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी आणि सिंचनासंदर्भात काही उपाययोजना मागच्या 5 वर्षात केल्या गेल्या का, म्हणजे सिंचनाचे प्रकल्प असो किंवा शेतकऱ्याच्या हमीभावाचा प्रश्न असो, इतकंच नाही तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दारूबंदीची देखील मागणी होत आहे. या व्यतिरिक्त इथल्या प्रदूषणाचा विषय, हे सर्व विषय आपण घेणार आहोत. राजकीय नेत्याच्या आधी आपण सर्व सामान्य मतदारांकडून हा विषय जाणून घेऊ, त्यांचं काय मत आहे आणि नंतर राजकीय पक्षाचं या संदर्भात काय भूमिका आहे हे सुरुवात करू. पहिला प्रश्न, मला एक सांगा की शेतकऱ्यासंदर्भात मागच्या 5 वर्षात किंवा सिंचनासंदर्भात काही झालं का तुमच्या मतदारसंघात?
भारतीय जनता पार्टीच्या काळात या जिल्ह्यामध्ये शेतकरी संपूर्ण नाराज आहे. या जिल्ह्यामध्ये धानाला कापसाला भाव नाही, जे दीडपट हमीभाव म्हणतात ते सगळे कागदावर आहेत. या जिल्ह्यात बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सिंचनाची सोय फक्त काही मर्यादित ठिकाणीच आहे. सिंचनाची सोय अभावी या जिल्ह्यातील अनेक पिके आणि या जिल्हा पूर्ण दुष्काळग्रस्त झालेला आहे.
ठीक आहे, एक मिनिट, मला एक सांगा, शेतकऱ्याच्या संदर्भात किंवा सिंचनासंदर्भात किंवा सिंचनासंदर्भात काही प्रश्न या मागच्या 5 वर्षा मतदारसंघात काही काम झालं?
या ठिकाणी ज्याप्रमाणे या ठिकाणी आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार, हंसराज अहिर या ठिकाणी सत्तेमध्ये आले तेव्हापासून तर आतापर्यंत या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झालेला नाही. विकासाच्या नावावरती नाले बांधणे, रोड बांधणे म्हणजे हा विकास होत नाही. विकासाची व्याख्या काय असते? विकासाची व्याख्या असते, विकासाच्या व्याख्येनुसार या ठिकाणी काम व्हायला पाहिजे. विकासाच्या व्याख्येनुसार या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. या ठिकाणच्या मुलांना रोजगार मिळेल, नोकऱ्या मिळतील, सर्व गोष्टी होतील तर विकास होईल. आणि सिंचनाला जर कोणत्याच प्रकारे अजूनपर्यंत झालेला नाही. आणि ठेकेदारी
आणखी काही मतदार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला एक सांगा, 5 वर्षात खरंच सिंचन आणि शेती संदर्भात काही विकास झाला?
उसके बाद भाऊ मुनगंटीवार आदरणीय और हंसराज जी अहीर 5 साल में कम से कम 500 बार chandrapur से अप डाउन किए। 5 साल हो गए, स्ट्रीट लाइट लग गया, पर स्ट्रीट लाइट 5 साल में सिर्फ 5 बार चालू हुआ। उसका जवाब मैं पूछना चाहता, बस बस इतना।
यांचा जो महत्त्वाचा अत्यंत कडीचा असा प्रश्न आहे की जे सामान्य विषय आहे, ते सामान्य विषयाकडे भारतीय जनता पक्षाचं लक्ष नाही, त्यामुळे काय सांगाल? कारण जे आरोप तुमच्यावर झालेले आहे की तुमचं मतदारसंघावर लक्ष नाही आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात मतदारसंघात काही झालं नाही.
या जिल्ह्यातील जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जो विकास केला तो त्यांना मान्य आहे, म्हणून गेल्या अनेक निवडणुकांपासून सुधीर मुनगंटीवारजी, हंसराजजी अहिर यांना सतत या जिल्ह्यातील जनतेने निवडून दिला. दुसरा विषय, मी मगानी म्हटलं की विरोधकांनी फक्त विरोधाचा चष्मा लावला. आता या ठिकाणी सिंचनाचा विषय निघाला. माझा विरोधकांना सवाल आहे की 15 वर्षाच्या congress आणि राष्ट्रवादीच्या congress सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये एक थेंब तरी सिंचन वाढण्याचे त्यांनी काय प्रयत्न केले आम्हाला सांगावं.
की तुम्ही congress ला कशाला विचारता, congress नं काहीतरी चुका केल्या म्हणून तुम्ही सत्तेवर आले, पहिला उत्तर. त्यामुळे congress नं काय केलं हा प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार तुम्हाला नाही. आणि सिंचन प्रकल्प तुम्ही 70 वर्षात विकास केला, खूप केला, भरपूर केला. सिंचन प्रकल्प किती आणले, सिंचन क्षमता किती वाढली, कोणत्या नदीवर बंधारे बांधण्यात आले, कोणते लघु सिंचन प्रकल्प 4.5 वर्षात पूर्ण झाले याची माहिती द्या. MIDC मध्ये किती उद्योग नवीन आले, बंद पडलेले उद्योग सुरू करण्यासाठी काय उपाययोजना केल्या याचा उपाय द्या, उत्तर सांगा. कंत्राटी कामगारांना 3-3 महिने पगार नाही आहे. अर्थमंत्र्यांच्या जिल्ह्यात एका कंत्राटी कामगार महिलेने सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या खाल्ल्या आत्महत्या करण्यासाठी, कारण की तिच्याकडे 3 महिन्यापासून पगार नाही आहे. करोडो रुपयाचा निधी येऊन राहिला, कंत्राटी कामगाराचे पगार देता येत नाही आणि उद्योगासाठी रोजगारासाठी काही करता येत नाही.
भारतीय जनता पक्षाकडे तर उत्तर घेऊ आपण की पैशाची उधळपट्टी सुरू आहे, विकासापेक्षा पैशाची उधळपट्टी सुरू आहे.
मी आधी म्हटलं की यांना फक्त जी उधळपट्टी वाटत आहे ती सांगतो आकडेवारी. यांनी सिंचनाचा प्रश्न सांगितला. पहिला विषय की गोसी खुर्दला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, या जिल्ह्यात सिंचन सुरू झालं. आसोला मेंढा तलाव, त्यासाठी आम्ही पैसे आणले, काम सुरू झालं. हरणघाट उपसा सिंचन योजना, त्यासाठी आम्ही काम सुरू केलं.
काही समाजातील प्रतिष्ठित लोक देखील इथे आलेले आहे, म्हणजे सर्वपक्षीय मतदार आहे किंवा सर्वपक्षीय नेते आहे, पण काही प्रतिष्ठित लोकांना काय वाटतं, म्हणजे राजकीय पक्षांचा आरोप प्रत्यारोप तर होत राहील, डॉक्टरात काय वाटतं, म्हणजे प्रदूषणाचा खूप मोठा विषय chandrapurमध्ये आहे, खरंच मागच्या 5 वर्षात म्हणा किंवा त्या आधीच्या सरकारने प्रदूषणासंदर्भात काही ठोस उपाययोजना केल्या?
गेली 5 वर्षांत जे काही विकासाच्या बाबतीमध्ये विषय सुरू असतो, त्याचे विकास झाला किंवा नाही झाला त्याच्यामध्ये मतमतांतर असू शकतात, परंतु यामध्ये विषय लक्षात घेता औद्योगिक विकासाच्या दृष्टीने सोबत एका नाण्याच्या दोन बाजू आपण जसं म्हणतो, एकीकडे औद्योगिक विकास म्हणतो तर दुसरीकडे आरोग्याचा पण विषय महत्त्वाचा असतो. तर प्रदूषणाचा विषय देखील या ठिकाणी फार महत्त्वाचा झालेला आहे. तर अशा ठिकाणी या शासनाच्या काळामध्ये मेडिकल कॉलेज इथं आलेलं आहे, ते एक नक्कीच अभिनंदनीय बाब आहे. परंतु जेव्हा मेडिकल कॉलेज इथं आलं तर अपेक्षा देखील वाढतात. पूर्ण 25 लाख लोकसंख्या असणाऱ्या 25 लाख लोकांच्या संख्या असणाऱ्या या जिल्ह्यामध्ये जेव्हा मेडिकल कॉलेज जेव्हा आलं तर या मेडिकल कॉलेज आल्यानंतर या ठिकाणचे जो विषय जे अपेक्षा लोकांच्या वाढतात किंवा प्रत्येकाला या ठिकाणी आरोग्य आणि मेडिसिन आणि औषधं भेटली पाहिजे, परंतु या ठिकाणी देखील औषधाचा प्रश्न होतो.
मला एक सांगा की प्रदूषणाचा मोठा गंभीर विषय आहे, या संदर्भात खरंच काही मागच्या सरकारने म्हणा किंवा आता 5 वर्षामध्ये काही काम झालं का?
chandrapur शहराचा समजा आपण विचार करत असू तर chandrapur शहर हे आपल्या भारतामधलं एक दुसऱ्या नंबरचं शहर, प्रदूषित शहर म्हणून आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रदूषित शहर आहे. या शहरामध्ये जे नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्या नैसर्गिक साधन संपत्तीची लूट करून जे काही सरकार गेल्या 70 वर्षात असेल किंवा आत्ताचं भाजप सरकार असेल, या सर्वांनी या नैसर्गिक साधन संपत्तीची लूट केली. पण लूट करत असताना ज्या उद्योगधंद्याची उभारणी झाली तर तिथे chandrapur शहरामध्ये जे उद्योगधंदे उभारण्यात आले त्या उभारण्यात उद्योगधंद्यामुळे जे शहर हे परत प्रदूषित झालं, इथल्या नद्या प्रदूषित झाल्या.
ठीक आहे, मग आणखी काही मतदार आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मला एक सांगा ताई, प्रदूषणाचा खूप गंभीर विषय आहे, म्हणजे एकंदरीत जर का बघायचं झालं तर chandrapur शहर हे देशामध्ये एक प्रदूषित शहरापैकी एक मानलं जातं. महिला म्हणून कशा प्रकारच्या त्रासाचा तुम्हाला सामना करावा लागतो?
जे आजपर्यंत होत आलंय की प्रदूषण करण्याचं काम कोण केलं आजपर्यंत, कोणाचं राज्य होतं हे मी सांगणार नाही, पण प्रदूषणावर आळा घालण्यासाठी माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून निश्चितच प्रयत्न होत आहेत. हे 13 कोटी वृक्ष आहेत, वृक्ष लागवडीचं एवढं मोठं काम आहे आज.
मला एक सांगा की रोजगारासंदर्भात मागच्या 5 वर्षात एखादा प्रकल्प आहे का भारतीय जनता पक्षाकडे सांगण्यासारखा?
5 वर्षामध्ये या ठिकाणी जे आत्ता विरोधकांनी आरोप केले की या ठिकाणचे उद्योग बंद आहे, माझा त्यांना सवाल आहे, हे उद्योग या 5 वर्षात बंद झाले की यापूर्वीच बंद झाले? पहिला विषय, यापूर्वी बंद झाले यांनी रेकॉर्ड दाखवावा. माझं खुलं आव्हान आहे या ठिकाणच्या विरोधकांना, माझं आव्हान आहे की गेल्या 4.5 वर्षामध्ये एकही प्रकल्प बंद झाला नाही. आम्ही या ठिकाणी सिपेटच्या माध्यमातून, WCLच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी रोजगार दिला. या जिल्ह्यामध्ये 5,000 लोकांना नोकऱ्या मिळाल्या, प्रकल्पग्रस्तांना मोबदला वाढून मिळाला. दारूबंदीबद्दल मला सांगायचं आहे की या जिल्ह्याला, या जिल्ह्यातील जनतेला दारूच्या आहारी नेण्याचं काम congress आणि राष्ट्रवादी सरकारच्या माध्यमातून झालं. पण या जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शपथ घेतली की या राज्यात माझं सरकार आल्यानंतर दारूबंदी केली, आम्ही दारूबंदी केली. आता दारूबंदीच्या माध्यमातून आम्हाला व्यसनमुक्त समाज निर्माण करायचा आणि हा व्यसनमुक्त समाज 4 वर्षात होऊ शकत नाही, हे निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. आणि या जिल्ह्यामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये अपघाताचं प्रमाण कमी झालं, भांडणाचं प्रमाण कमी झालं, नवरा बायकोच्या भांडणाचं प्रमाण कमी झालं.
नावाचा मूल तालुक्याचा कारखाना बंद पडला. कर्नाटका एमटा मागच्या 5 वर्षाआधी कारखाने बंद पडलेले सुरू करू अशा दावा भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान मंत्र्यांनी केलेला आहे. दिलेला शब्द कुठे गेला?
2019 मध्ये जेव्हा हे सर्व पक्ष मतदारांना आपला कौल मागायला जाणार तेव्हा त्यांचे कोणते मुद्दे असणार हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सुरुवात भारतीय जनता पक्षाकडनं करूया. काय सांगाल, कोणते प्रमुख मुद्दे असेल जे मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना मत मागणार?
गेल्या 4.5 वर्षामध्ये या देशासहित या भागाचा जो आम्ही विकास केला, ही विकासाचे मुद्दे आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत.
काँग्रेसचे कोणते मुद्दे असणार आहे निवडणुकीमध्ये?
या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राहुलजी गांधी साहेबांचं स्वप्न आहे की या राज्याच्या, या देशातल्या प्रत्येक युवकांना जे आहे मिनिमम जे आहे 3000 रुपये भत्ता मिळाला पाहिजे. त्यांच्या हाताला काम नाही. या मागील 4 वर्षामध्ये ज्या मुलांच्या हाताला काम मिळालेलं नाही आहे त्यांना जे आहे 3000 रुपये जे आहे कमीत कमी भत्ता देण्याचं काम जे आहे congress सरकार करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वल्गना झालेल्या आहे, शेतकऱ्यांना हे मिळालं, शेतकऱ्यांना ते मिळालं आहे, परंतु स्वामीनाथन आयोगाच्या अनुषंगाने जे आहे त्या ठिकाणी जे आहे मिनिमम सपोर्ट प्राइस देण्याचं काम सुद्धा congress सरकार सत्तेत आल्यानंतर करणार आहे.
लोकसभा विधानसभे निवडणुकीमध्ये जो कुठलाही पक्ष जाहीरनामा करतो तो पक्ष जर जाहीरनामाची पूर्तता करत नसेल तर त्या पक्षाची सदस्यता रद्द करावी, त्या खासदाराच्या सदस्यता रद्द करावी. भारतीय जनता पार्टी असो, congress असो, या लोकसभेमध्ये अनेक वर्षापासून विकासाच्या नावाने निर्जीव विकास केलेला आहे.
कसा खासदार अपेक्षित आहे तुला?
आम्हाला रोटेशनची जरूरत आहे. आणि दुसरी गोष्ट एक, मी एक शिक्षित लोक म्हणजे मेडिकल स्टुडंट आहोत. आपण म्हणतो सगळं विकास झालेला आहे, आपण रोड बनवतो, गार्डन बनवतो, त्याला विकास नाही म्हणत. पोटाला भाकर भेटली पाहिजे त्याला विकास म्हणतात, बरोबर ना? पोटाला भाकरी, हाताला काम. आपल्या दुर्गापूरला पॉवर प्लांट आहे, पॉवर प्लांटमध्ये bjpचे सगळ्यात जास्त ठेकेदार लोक त्यांचेच आहेत, कॉन्ट्रॅक्ट लोक bjpचे. रस्ते बनवलं, कॉन्ट्रॅक्ट बनवलं त्याला विकास म्हणत नाही.
हा विकास निर्जीव आहे, निर्जीव आहे विकास हा.
हा विकास निर्जीव आहे.
एक मिनिट, एक मिनिट, मी काय म्हणतो,
भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये जो विकास झालेला आहे, जो विकास चालू आहे तसा आतापर्यंत झालेला नाही.
एक मिनिट मला पाहिजे. हा, या देशाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्याला, या देशाचा पोशिंदा म्हणणाऱ्या शेतकऱ्याला 5000 रुपये पेन्शन लागू करणारा खासदार पाहिजे, बलकी स्वतःचा पगार वाढवून, स्वतःची पेन्शन वाढवून मंत्री बनून स्वतःचा पेन्शन किंवा पगार वाढवणारा खासदार नको.
एकंदरीत आपण बघू शकतो की 2019 मध्ये जी निवडणूक लढली गेली जाणार आहे ती उमेदवाराच्या मेरिट बेसवर लढली जाणार आहे, कारण की 2014ची परिस्थिती वेगळी होती. 2014 मध्ये नरेंद्र मोदीच्या लाटेवर निवडणूक लढली गेली, त्यामुळे 2019 मध्ये ज्या पक्षाचा, ज्या उमेदवाराचा पाया मजबूत असेल त्याच उमेदवारासाठी chandrapur लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सोपी जाणार आहे. कॅमेरामॅन दिनेश सातपुतेसह tushar kohle, जय महाराष्ट्र न्यूज, chandrapur.